शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये आणि आपली तूर जी आहे याच्यावर फवारा मारणं चालू आहे. आणि तूर आहे शिवनेरी पंचेचाळीस अर्ली. यात दोन प्रकार आहेत, अर्ली आणि लेट. तर एक पंधरा दिवस लेट जाते, तिला पांढऱ्यामुळे संख्या जास्त आहे, तिला पण पांढऱ्यामुळे संख्या जास्त आहे, परंतु लिओसिनचा प्रकार थोडासा वापरून आपण याला थोडं अर्ली बनवलं आहे. तर याच्यावर एक वेगळी प्रक्रिया केली आपण, ही फारच अर्ली झाली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, हिला आपण पाणी दिलेलं आहे, पाणी चालू पण आहे, अर्ध्या भागात झालेलं आहे. आणि आपल्या तुरीला आपण सध्या इथं फवारणी करणं चालू आहे. तर फवारणीमध्ये आपण काय दिलं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं फवारणीमध्ये आपल्याला यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं फक्त इमामेक्टिन टाकलेलं आहे, बाकी कुठल्या प्रकारची औषधी वगैरे टाकलेली नाही. तर अशा प्रकारे दहा लिटरच्या कॅनमध्ये आपण इथं औषधी मिसळली आहे आणि एका कॅनमध्ये पाणी, म्हणजे पाण्यामध्ये औषधी दहा लिटरच्या आणि एका याच्यात कोरं पाणी कॅनमध्ये, आणि पंप भर भरल्यानंतर आपल्याला हे इथं फवारणी चालू करायची. बघा इथं. आणि फवारणीमध्ये आपण काय घेतलं तर सर्वात महत्त्वाचं इमामेक्टिन आपण इथं बघू शकता. हे बघा, इमामेक्टिन घेतलं आहे. बाकी कुठल्याही प्रकारचं आपल्याला काही औषधी घ्यायची गरज पडली नाही, कारण आपली जी व्हरायटी आहे ही आहे यू आर यू बी प्रक्रियायुक्त शिवनेरी पंचेचाळीस. बघा अशा प्रकारे. आणि कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक, टॉनिक, विद्रायक खत एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीस असलं काही आपण इथं फवारलेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यू आर बी प्रक्रियेमुळे पाच ते सात हजार रुपये वाचणार आहेत. आणि फवारणी पेट्रोल पंप आणि वीस लिटरच्या आपण अशा प्रकारे तीन नोजल टाकून इथं फवारणी देत आहोत. आपण इथं बघू शकता अशा प्रकारे, म्हणजे शेंडा ते बुडापर्यंत आपली औषधी ही झाडाच्या आतमध्ये सुद्धा जाते, शेंड्या ते बुडापर्यंत जाते. आणि सध्या तूर जी आहे ती कळी अवस्थेमध्ये आहे आणि फुल अवस्था आहे, कुठे कुठे शेंगा धरल्या, या सर्वांवर अळीचं नियंत्रण करण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे औषधी कोणती घेतली, फक्त आपण घेतलेला आहे इमामेक्टिन. तर इमामेक्टिन बघा, हे क्रिस्टल कंपनीचं प्रोक्लेम नावानं आहे. आता हे कॅनमध्ये आपण टाकणार आहोत. बघा अशा प्रकारे कॅनमध्ये टाकून द्यायचं आणि can pump संपला तिथं घेऊन जायची. तर अशा प्रकारे आपल्याला इथं इथं पाणी केलेलं आहे आपण इमामेक्टिनचं याच्यामध्ये पूर्ण आपण बघू शकता. बाकी कुठल्याही प्रकारची औषधी वगैरे इथं आपण कुठली घेतलेली नाही. तर सध्या तूर ही आहे, फुल अवस्था आहे, कळी अवस्था, शेंगा अवस्था आहे. यासाठी आळ अळीपासून यांचं रक्षण करण्यासाठी बारीक शेंगा पण आहे, तर आपल्याला यामध्ये सर्वात महत्त्वाचं इमामेक्टिन घेणं आवश्यक आहे. तर यू आर बी प्रक्रियेमुळे कुठल्याही प्रकारचं इतर अन्नद्रव्य आपल्याला इथं फवारणीची गरज पडत नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इमामेक्टिन. तर यामध्ये आपण कुठलीही औषधी वेगळं काही द्यायची गरज पडली नाही.
तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्ली व्हरायटी. तर बघू शकता, ही आहे आपली तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्ली. तर अशा प्रकारे शिवनेरी पंचेचाळीस फवारा चालू आहे आणि हाच फवारा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण आता भरगच्च फुल अवस्थेमध्ये आहे, त्यामुळं आपल्याला इथं फक्त इमामॅक्टिन द्यायचं आहे, अळीपासून रक्षण करायचं आहे. आणि जर शेंगाचं रूपांतर, कळीचं फुलाचं रूपांतर लवकर शेंगेमध्ये करायचं असेल तर यामध्ये आपण तीस मिली लिहोसिन घेऊ शकता, म्हणजे लवकर फुलाचं रूपांतर शेंग्यामध्ये होऊन जाईल. आणि तोरंबा बघा, साधारण अडीच ते तीन फुटापर्यंत, साडेतीन फुटापर्यंत आणि फुटापर्यंत उंची आणि अजून वाढ होण्याची शक्यता आहे.